उत्सव आयुष्याचा, आनंद मधुमेह मुक्तीचा, आनंदोत्सव 2025. Yes, diabetes free फॉरेव्हरच्या चौथ्या आनंदोत्सवामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. यावर्षीचा आनंदोत्सव आपला 26 एप्रिल 2025 सिद्धी बँकवेट्स, पुणे या ठिकाणी संपन्न होत आहे आणि तिथं आपण तब्बल 1000 डायबेटिक, मधुमेहीपासून मुक्त झालेल्या लोकांचं, मधुमेहमुक्त झालेल्या लोकांचं, ग्लुकोज टॉलरन्स टेस्ट क्लिअर केलेल्या लोकांचं आपण फेलिसिटेशन करणार आहोत, सेलिब्रेशन करणार आहोत आणि त्यांचा सत्कारसुद्धा करणार आहोत. सो जरूर हा आनंदोत्सव अटेंड करायला विसरू नका. या पूर्ण इव्हेंटची आपण लाईव्ह टेलिकास्ट यूट्यूब आणि Facebookवरती प्रक्षेपित होणार आहे. तुम्ही जर काही आनंदोत्सवाला क्वालिफाय झाला असाल, तुमची पण मधुमेहमुक्ती झाली असेल, तर तुमच्या सगळ्यांचं मी Dr Bhagyesh Kulkarni या आनंदोत्सवासाठी स्वागत करतोय. जरूर हा इव्हेंट आपण ऑनलाईन आणि ऑफलाईन अटेंड करायचा आहे आणि या मधुमेहमुक्त झालेल्या लोकांच्यापासून एक नवीन इन्स्पिरेशन, एक नवीन प्रेरणा घेऊन आपण पण आपल्या मधुमेहावरती मात करायची आहे. तर चला, भेटूया आपण सगळेजण 26 एप्रिल 2025 रोजी सिद्धी बँकवेट्स, पुणे या ठिकाणी.